नमस्कार. आज दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसला आपण कोकण बहाडोली जांभळीचं लोडिंग बघतोय संगमनेरसाठी. शेतकऱ्यांचं नाव आहे श्री भगवान म्हातारबा तोरकडी, संगमनेर. सुजित साहेब म्हणून आहेत, तिने बुकिंग केलेलं आहे कोकण बहाडोली जांभळ पाचशे रोपं. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होते चांगलं. फक्त जमिनीत लागले की झाडाची वाढ झाली फास्ट की झाडाला आपण पुढच्या वर्षी उत्पादन धरण्यासाठी शेतकरी बंधूंना खात्री रोपं, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या फळबाग योजनेखाली आपण अनुदान घेऊ शकतो. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, जिथं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. तर आपण शेतकरी बंधूंनी आपले व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना समजण्यासारखे व्हिडिओ असतात. आणि जर आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ह्या चॅनलवरती आपल्याला सात हजार व्हिडिओ आहेत. फळबाग लागवडीपासून आपल्याला सर्व मार्गदर्शन आणि रोज ज्या गाड्या लोडिंग होतात त्याचे आपल्याला व्हिडिओ असे पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्रपरिवारांना पण लिंक पाठवा, जेणेकरून घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. बघू शकता आता आमचे कामगार लोक कलमाच्या खाली जे गावरान फुटवा आलेला असतो ते स्वतः काढत असतात. कारण शेतकरी बंधूंच्याकडे रोपे गेल्यानंतर शेतकरी बंधूंना कलमाच्या खाली जे गावरान बाट येत असते तो फुटवा काढायचा आहे. कारण हे जांभळ म्हटलं तर कोकण बहाडोली जांभळ कलमी रोप असतं आणि दोन वर्षाचं जे रोप तीन किलोच्या बॅगमध्ये आहे ते आपल्याला पोच एकशे ऐंशी रुपयाला बसतं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. तर आता आपण मेन विषयाला सुरुवात करूया. कोकण बहाडोली जांभळ जर म्हटलं तर बाजारामध्ये लवकर येणारी आणि उत्पादन घसाने लागणारी अशी ही कोकण बहाडोली जांभळ. वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळीची लागवड जर आपण सधन पद्धतीनं म्हणजे बारा बाय आठवरती, दहा बाय दहावरती, त्याचबरोबर फुटवा गाडा मावशी तो बारा बाय आठवरती, दहा बाय दहावरती आणि ज्या शेतकरी बंधूंच्याकडे क्षेत्र कमी आहे त्यांनी पंधरा बाय पंधरावरती लागवड करू शकतात. राजमा, ते वरती जे रोपाचं शेंडं गेलेत ना तिथं बारीक रोपं टाका आणि ती रोपं खाली घ्या. वाऱ्याच्या झोताला ती शेंडं बाद होतात. उंची बघा रोपाची रोप टाकताना. तर ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत, मावशी हे एक रोप काढा, वरचा हातापासला काढा ते बाजूला.
ठेवा इकडे, इकडे बरं द्या इकडे. हा नाही नाही ती नंतरच. सिलेक्टेड रोपं दिली जातात. जी आपल्याला बारीक रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात. आता ही जी रोपं आहेत ही लावताना आपल्याला खड्डा जो पाहिजे तो खड्डा एक फूट बाय एक फूट बाय एक फूट उंचीचा पाहिजे, लांबी रुंदी. त्याचबरोबर रोप लावतेवेळी खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी अजून मग ते पण रोप काढा. साबळे मॅडम जरा लहान रोपं येतात, परत इथनं रोपं तिथं न्याय नकोत. बारीक रोपं भरू नका, तुमचंच काम वाढेल. बारीक रोपं भरू नका, इथे निघतात बघा. सिलेक्टेड रोपं भरली जातात. खराब रोप असेल तर बाजूला काढलं जातं. आता ही जी रोपं आहेत ही लागवड केल्यापासून आपल्याला एक वर्षानंतर चांगलं उत्पादन घेता येतं. जांभळ जर म्हटलं तर जंगली झाड आहे, त्यामुळे आपल्याला जंगली झाड असल्यामुळे जमिनीत लागली की फास्ट वाढतं आणि उत्पादन चांगलं मिळतं. आता जी रोपं आहेत ती खात्रीची रोपं असल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादनाबरोबरच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता जांभळ जर म्हटलं तर ही प्रत्येक वर्षी ह्याला आपल्याला उत्पादन येत असतं. आता उत्पादन येण्यासाठी एक वर्ष त्याला फक्त वाढू द्या जमिनीमध्ये, त्यानंतर एक जून ते दहा जूनपर्यंत किंवा एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत ज्या त्या भागानुसार आपण त्याला कल्टार एक मिली एक लिटर पाण्याला देऊन आळवणे खोडावरती चारी बाजूने वतायचं आहे. त्याचबरोबर फवारणी करायची आहे, म्हणजे शाकीय वाढ न होता आपल्याला जांभळीला अशा प्रकारचं उत्पादन चालू होईल. आता हे ताण बसल्यामुळे झाडाला फळं आलेले आहेत. सर्व फळ झाडांना आपण ऑगस्ट सप्टेंबरनंतर पूर्ण पाणी बंद करायचं आहे. त्याचबरोबर झाडाची छाटणी घेऊन, आता जांभळीची छाटणी जर घेतली आपण, त्यानंतर जर आपण कल्टारची आळवणी फवारणी जर केली तर शाकीय वाढ न होता आपल्याला फुल फ्लॉवरिंग चालू होतं. म्हणजे ताण देण्याचा जो प्रकार आहे जांभळीमध्ये किंवा पेरूमध्ये, लिंबूमध्ये, त्याचबरोबर आवळ्यामध्ये ह्या झाडांना ताण देण्याचा जो प्रकार आहे, ताण दिल्यामुळे झाडांना आपल्याला जास्तीत जास्त फुल फ्लॉवरिंग चालू होतं. आता फुल फ्लॉवरिंग चालू होण्यासाठी आपल्याला बूम फ्लॉवर म्हणून जे औषध असतं त्याची फवारणी आणि आळवणी करायची आहे. साधारण एक लिटर पाण्याला तीन मिली घेऊन तिची फवारणी आणि आळवणी केल्यामुळे झाडाला फुल फ्लॉवरिंग वाढत असतं आणि आपल्याला त्या झाडापासून उत्पादन चांगलं मिळत असतं. आता जांभळ जर म्हटलं तर उत्पादनाचा भाग हा एक वर्षानंतर झाडाची वाढ बघून आपण जर त्याला ताण दिला तर आपल्याला उत्पादन घेता येतं. आज जांभळीपासून बाय प्रोडक्ट बनत असतं, त्यामुळे जांभळीला दिवस चांगले आहेत. आज म बाजारामध्ये हिची किंमत पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो ही आपल्या लोकांना विकत मिळते.
बॉक्स पॅकिंग केलं तर आपल्याला अडीचशे रुपये प्रमाणे किलोचा भाव हा मिळत असतो. तर शेतकरी बंधूंना सर्व फळझाडे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळत असतात. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्याचबरोबर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण माझे जे व्हिडिओ आहेत हे साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना घर बसल्याही व्हिडिओ पाहता येतील. आज दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसचं जे लोडिंग पाहत आहोत हे भगवान म्हातारबा तोरकडी संगमनेर. संगमनेरमध्ये आपले सुधाकर सरोदे म्हणून एक शेतकरी आहेत. पंधरा हजार रोपं पाच वर्षापूर्वी तायवान पिंकची लावलेली आहेत. त्याचबरोबर तायवान पिंकबरोबरच तिथं चिकणे म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी पण लावलेले आहेत. पंधरा हजार रोपं पाच वर्षापूर्वी लावणारे सुधाकर सरोदे बिझनेसमॅन व्यक्ती आहे. त्याचबरोबर आपला संगमनेरमध्ये सोनोशी गावामध्ये पण लागवड आहे सुभाष गीते म्हणून. शेतकरी बंधूंना अशी बुकिंगनंतर ही सर्व रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन आणि अनुदानला बिल मिळतं. आता आम्हाला जी खराब रोपं वाटतात ते आम्ही बाजूला काढलेली असतात, सिलेक्टेड रोपं दिलेली असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जांभळीमध्ये ज्या व्हरायटी असतात, कोकण बहाडोली, कोकण बहाडोली जर म्हटलं तर ही प्रत्येक वर्षी येणारी जांभळाची जात. त्याचबरोबर तिची
आम्ही माणसं
कोकण बहाडोली सोडली तर थाई जांभळ येते, साईज मोठी येते, फळाची संख्या थोडी कमी राहते. त्याचबरोबर सफेद जांभळ, सफेद जांभळ जर म्हटलं तर ती पण आपण लागवड करू शकतोय.
माणसं असली की माझी बाबू तर महिना दोन महिने राहतोय.
पांढरी जांभळ म्हटलं तर ती डॉर्फ व्हरायटी आहे, त्यामुळे कमी उंचीवरती ही जांभळ लागत असते.
होय नाही कशाला किस्ती आहे तिकडे, वाट नाही पाणी वाढलेलं इकडे मला बघ तिथं वाट ठेवली असता
आजचं जे लोडिंग आजचं आजचं जे लोडिंग चाललेलं आहे ते बघू शकतोय आपण.
ती बाया तुझ्या नावानं वरडेल की कोण पाण्यावी तिकडे जागा करणार आणि तिकडे लावती.
खात्रीची रोपे, सल्ला, मार्गदर्शन. मामी शेलार, मामी शेलार.
नाही नाही, इथं हे नुसतं आहे ते. इथलं तर पुढं घेणार की.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. ही जी रोपं आहेत ही आपल्याला एकशे ऐंशी रुपये पोच, तीन किलोच्या बॅगमधील रोप हे आपल्याला घरपोच मिळत असतं. रोप लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. बघू शकतोय आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे बघा, झाडाला ताण बसल्यामुळे जांभळ आलेले आहे. अशा प्रकारे ताण देणं म्हणजे झाडाचं पूर्ण पाणी बंद करणं. शेंडे कटिंग करून ज्यावेळी पाणी पाणी बंद करतो त्यानंतर झाडाची पानगळ होत असते आणि नवीन फुटवा जे येत असतो त्यावेळी झा झाडाला पानगळ होऊन प्रत्येक पेरामध्ये अशी जांभळांचं हे येत असतं. जांभळामध्ये जर सफेद जांभळ म्हटलं तर ती रोपं पण आपल्याकडे आहेत. दोन वर्षाचं रोप इथं जाग्यावरती दोनशे रुपयाला बसतं.
त्याचबरोबर आजचं जे लोडिंग आहे हे सुजित सरांनी जी रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये कंपाऊंडसाठी महोगणी महोगणी जर म्हटलं तर हे झाड आपण सहा सहा फुटाला सिमेंटच्या पोलच्या ऐवजी जर महोगणी झाड लावलं तर आपल्याला कंपाऊंड जे फिनिशिंग आहे त्यासाठी सजीव कंपाऊंड, त्याचबरोबर दहा बारा वर्षामध्ये एक झाड आपल्याला सरासरी आजच्या हिशोबामध्ये बारा ते पंधरा हजार रुपयाला कमीत कमी आजच्या भावामध्ये विकलं जातं. अशा या प्रकारचं कोकण बहाडोली जांभळाबरोबर कंपाऊंडसाठी त्यांनी मोहगणीची लागवडीचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर केशर आंबा आजच्या गाडीमध्ये लोडिंग आहे. त्यानंतर इतर फळझाडे घरी मुलाबाळांना खाण्यासाठी घेतलेले आहेत. अशा प्रकारची सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. त्याचबरोबर अमर जाधव म्हणून आजच्या गाडीमध्ये सातारा मेढा पोलीसला आहेत, त्यांची पण ह्या गाडीमध्ये रोपं लोडिंग असणार आहेत. त्यामध्ये त्यांनी लिंबू त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे घेतलेले आहेत. आमचे जुने कस्टमर आहेत. आपली जास्तीत जास्त जी ऑर्डरी सर्व महाराष्ट्रभर आहेत त्या माउथ पब्लिसिटीद्वारे झालेले आहेत, कारण रोप दिल्यापासून आपल्याला मार्गदर्शन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. त्याचबरोबर सल्ला नियोजन याच्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून आपल्याला सर्व फळझाडाची माहिती मिळेल, तसेच लागवडीपासून सर्व नियोजन मिळेल, आपल्या मित्रपरिवाराला याचा फायदा होईल. बघू शकतोय आपण कोकण बहाडोली जांभळ महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, मलकापूर कोल्हापूर जिल्ह्यात, तालुका सा शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. तर अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. आता ही रोपं त्यामधील जे आम्हाला लहान वाटतात ती बाजूला गेलेली आहेत. अशी अशा प्रकारचे लोडिंग. आता ही रोपं आल्यानंतर आठ दिवस रोपं ठेवायचे आहेत आपल्या वातावरणात स्टेबल होण्यासाठी आणि नंतर लागवड करायची आहे. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सुधीर सरांनी जे आपल्याकडे गेल्या वर्षी नारळ लावलेला, आता नारळ चालू झालेला आहे.
आम्ही हे काय केलं?
दोन रोपं मोडलेले.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
माझ्या वाजले दोन मोडलेले नाही आणले, ते तीन ठेवले तसं ते मागणं.
ती नंतर घेऊया, शेवटला घेऊया. बघू शकतोय आपण शेतकरी मित्रांनो अशा प्रकारचे लोडिंग. कोकण बहाडोली जांभळ आपल्याकडे जांभळाबरोबरच थाई जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, अंजीर, संत्री, मोसंबी, आवळा, सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या, त्याचबरोबर आंबा, केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बारमाशी, ए टी एम मँगो, तसेच पेरूमध्ये L forty nine, Taiwan pink, V N R, Allahabad Safeda अशी सर्व फळझाडे अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत मिळत असतात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि न दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो आपण लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग आपण पाहत आहोत हे श्री भगवान म्हातारबा तोडकरी संगमनेर कोकण बहाडोली. दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमधील रोप लावल्यानंतर एक वर्षांत उत्पादन चालू. रोपाची किंमत एकशे ऐंशी रुपये पोच. त्याचबरोबर आता ही जी रोपं घेतलेली आहेत ह्या शेतकरी बंधूंनी पहिला आपला नारळ लावलेला आहे. तीन वर्षात नारळ चालू झालेला आहे. अशा प्रकारचे लोडिंग. व्हिडिओ माझे मोठे असले तरी संपूर्ण व्हिडिओ पाहिजे आहेत, कारण व्हिडिओमध्ये लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं आपल्याला. यानंतर आपण मिक्स झाडाचं आंब्याचं व्हिडिओ, त्याचबरोबर इतर फळझाडे घेतले त्याचे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो असं कलम एक जीव झालेलं असतं. कोकण बहाडोली जांभळ, दोन वर्षाची रोपं, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे भगवान म्हातारबा तोडकरी संगमनेर सुजित सरांनी बुकिंग केलेलं आहे. बघू शकतोय आपण केशर आंबा लोडिंग.
रस्त्यावर उतरायला लागली तर रस्त्यावर या बाजूला.
हा आंबा जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढ होणार आणि येणाऱ्या सीझनमध्ये पण आपल्याला उत्पादन घेता येणार, कारण पाच किलोच्या बॅगमधलं रोप आहे हे. वाढ झपाट्यानं होत असते. आपण याची लागवड बारा चार, बारा सहा, बारा आठ, नऊ सहा, दहा सहा ह्या अंतराने करू शकतो.
आंबा बाजूला काढा आणि तिथं पाट्या उतरा आणि थांबा जरा.
एक एकरामधून आपल्याला एक ठेवा खाली, खाली ठेवा आंबा, ठेवा खाली, आणा इकडे, इकडं ना अवी ठेव खाली. एकरामध्ये आपल्याला बारा बाय सहावरती साडेसहाशे रोपं लागतात. अल्ट्रा हाय डेन्सिटी सधन पद्धतीने लागवड, रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं.
एक काम करा, पाट्या इथं उतरून ठेवा.
ही रोपं जर आपण जास्त क्वांटिटी घेतली तर दीडशे रुपयाने पोच होते.
तिथल्या पाट्या झाल्याशिवाय कशाला उचलताय पाट्या?
बघू शकतो आपण पाच किलोच्या बॅगमधील केशर आंबा.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, कारण आपल्याला या व्हिडिओमध्ये ह्या गाडीमध्ये अजून महोगणी लोडिंग आहे संगमनेरसाठी.
हे माझी पाठी घे की आधी तरी कुठं उतरायची.
बघू शकतोय. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री भगवान म्हातारबा तोरकडी संग संगमनेर मोहगणीची ही दोन वर्षाची रोपं आहेत. आजचं हे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. महोगणी म्हटलं तर हे लाकडासाठी, त्याचबरोबर शेतीच्या कंपाऊंडसाठी आपल्याला उपयोग उपयोगात येणारं सजीव कंपाऊंड आहे. याचा वापर जर म्हटलं तर आपण सहा सहा फुटाला सिमेंटच्या पोलच्या जागी जर आपण हे जंगली झाड लावलं तर आपल्याला कंपाऊंड म्हणून याचा वापर होतो. त्याचबरोबर हे झाड बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे लाकूड उपयोगाचं येतं. त्यामुळे सजीव कंपाऊंडसाठी जंगली झाड जे सहा सहा फुटाला जर लावलं आपण तर आपल्याला सरळ वाढ, याला फांदी नसते, फक्त पानं असतात.
ए भरा भरा पटाटा भरा.
त्यामुळे ह्या झाडाचा वापर आपल्याला कंपाऊंडसाठी होतो. बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण शेतीच्या कंपाऊंडसाठी ह्या झाडाचं नियोजन दिलेलं आहे, बघू शकतो आपण.
इकडं इकडं आणखी तिला इकडे दे म्हणता तिकडे घेऊन.
तीन किलोच्या बॅगमधील महोगणी हे सत्तर रुपये रोप पोच आहे. आताच्या गाडीला बरीच रोपं घेतल्यामुळे आपण सत्तर रुपयाने पोच दिलेला आहे. दोन वर्षाचं रोप, पाच फूट उंची. आता ही जी रोपं आल्यानंतर एक आठ दिवस रोपं ठेवून नंतर लागवड करायची आहे. बघू शकतो आपण आफ्रिकन महोगणी दोन वर्षाचं रोप. तर ही रोपं जी खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळते. पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याला पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. महोगणी म्हटलं तर हे झाड वाढत्या मागणीनुसार आपल्याला लाकडासाठी विकताही येतं. त्याचबरोबर जंगली झाड असल्यामुळे याला जनावर खात नाही आणि आपण कंपाऊंडला जर लावलं तर पुढील वर्षामध्ये हे झाड पंधरा ते वीस फूट उंची वाढते. ज्या झाडाला जास्त देखभालीची गरज नाही, हे नाही, असं हे झाड बघू शकतो आपण. कंपाऊंडसाठी मोहगणीचं लाकूड हे जर झाड लावलं तर आपल्याला फिनिशिंग पॉलिशिंग दिसायला चांगलं, त्याचबरोबर फांदी नसल्यामुळे सरळ वाढते आणि आपल्याला उत्पादनाचा बेत चांगला मिळतोय. त्यासाठी शेतकरी बंधूंना कंपाऊंडसाठी हे मोहगणीचं झाड
ते नंतर हिशोबात. खाली ठेवा, खाली ठेवा.
बघू शकतोय आपण.
हिशोबाचं काय नाही त्याचं,
खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
हिशोबाचं काय नाही.
आत मोजलेसा ना?
हे मोजा थप्पी मोजा.
तीन किलोच्या बॅगमधील महोगणी पाच फूट उंची, सत्तर रुपये दर. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.